क्लिअर झालं का? आता आपण हे प्रश्न एक वेळा सोडवला, बरोबर आहे का? बरोबर आहे का? आता प्रॅक्टिस करताना काय होतं पहा, आता आपण हा प्रश्न सोडून आले ना, प्रश्न सोडून आले की नाही? मग काय फायदा झालाय त्याचा आपल्याला? आपला प्रश्न पाठ आहे आणि सोडवण्याची पद्धत बी आपल्याला माहिती आहे. काढली आकृती. राजू मोहनच्या उजव्या बाजूला बसलेला आहे. मोहनच्या उजव्या बाजूला राजू, परंतु विजयच्या डाव्या बाजूला नाही, परंतु विजयच्या डाव्या बाजूला नाही. त्याच्यानंतर बाबू व विजय यांच्या दरम्यान चंदर बसलेला आहे. बाबू व विजय यांच्या दरम्यान चंदर बसलेला आहे. पाठ झालाय आपला आता, बरोबर आहे की नाही? कारण आपण परत परत रिपीट रिपीट तेच करतोय. त्याच्यानंतर पुढची लाईन काय आहे? अजय विजयच्या डाव्या बाजूला, विजयच्या डाव्या बाजूला म्हणजे सगळ्यात पहिले तर आपल्याला विजयला फिक्स करावं लागेल. पहिला चा इथे वापरला, मग दुसरा चा पहिले वापरू, तेव्हा त्या दोघांना बसवू, म्हणजे विजयची जागा फिक्स करावी लागेल. विजय इथे चालतोय का? विजय इथे चालतोय का? विजय इथे चालतोय का? विजय इथे चालतोय का? इथं विजय घेतला तर विजयच्या डाव्या बाजूला कोण पाहिजे? आणि विजय आणि बाबू याच्या दोघींमध्ये कोण आहे रे? पाय आता हा प्रॅक्टिसचा फरक. पहिले गणितात आपली प्रॅक्टिस होती का? नाही. आता पहिले आपण विजय इथं घेतला होता, कारण आपली तेव्हा प्रॅक्टिस नव्हती. पण प्रॅक्टिस करताना आपल्याला एक्झॅक्ट माहिती आहे विजय कुठे. समजतंय का? कोणाकोणाला समजतंय? सोडवून झालं का? दुसरं गणित आता पहिले तुम्ही सोडवणार, मग मी सोडवेन. सहा विद्यार्थी वर्तुळाकार टेबलाभोवती, सहा विद्यार्थी वर्तुळाकार टेबलाभोवती एकमेकांकडे तोंड करून बसले आहे. देऊन टाकलं का रे सहा? हा. सीताच्या डाव्या बाजूला गीता, सीताच्या डाव्या बाजूला गीता व गीता समोर महेश आहे.
सीताच्या डाव्या बाजूला गीता व गीता समोर महेश आहे व गीता समोर महेश आहे. महेशच्या उजव्या बाजूला दिनेश. एका जणाने डोकं पकडलेलं आहे. दोन, तीन, तीन लोक डोकं पकडून बसले आता. महेशच्या उजव्या बाजूला दिनेश व डाव्या बाजूला राजेश आहे. इंटरेस्ट घेना पडेल. गणितामध्ये काय घ्यावं लागेल? इंटरेस्ट घ्यावा लागेल. परत सांगतो, इथून घेऊ परत. सीताच्या डाव्या बाजूला गीता व गीता समोर महेश आहे. इथपर्यंत झालं. हा, महेशच्या उजव्या बाजूला दिनेश व डाव्या बाजूला राजेश आहे. आले सगळे इथपर्यंत? रमा गीता व दिनेशच्या मध्ये असल्यास, दरम्यान असल्यास, मध्ये असल्यास एकच आहे. रमा गीता व दिनेशच्या मध्ये असल्यास तिच्या समोर कोण बसलेला आहे? तिच्या समोर कोण बसलेला आहे? सगळ्यांनी आकृती काढा 6 लोकांची. ज्याला चहा लागलेला आहे तो टाका. तुम्ही 2 लोक टाकले, आपण अर्ध अर्ध युद्ध जिंकले. 2 लोक तर इझी टाकता येतील. गणू कुठे गेला रे? आरामशीर, काही काही नाही आहे. शेवटचं, रमा गीता व दिनेशच्या मध्ये असल्यास, दिनेश दिनेश गीता व दिनेशच्या मध्ये असल्यास तिच्या समोर कोण बसलेला आहे? झालं.
झालं? चला, सगळ्यांनी बोर्डवर पहा, मी कसं सोडवतो ते पहा आता. सहा विद्यार्थी वर्तुळाकार टेबला भोवती बसले, बसवले, बसवले का? सीताच्या डाव्या बाजूला गीता, सीताच्या डाव्या बाजूला गीता. आलं का रे? सीताच्या डाव्या बाजूला गीता व गीता समोर, व गीता समोर कोण रे? अरे भाऊ, पहिल्याच लाईन मध्ये तीन लोक सापडले आपल्याला. मग आपण तर तेवढे हुशार झाले आता की पहिल्याच लाईन मध्ये आपल्याला तीन लोक सापडले आणि तीन लोक बाकी फक्त आता. समजलं का रे? हो भाऊ, समजलं का? समजलं का? पहिली लाईन वाचली सगळ्यांनी? शेवटची लाईन वाच. रमा गीता व दिनेशच्या मध्ये आहे. शेवटची लाईन वाच. रमा गीता व दिनेशच्या मध्ये आहे. गीता आहे का रे? मग इथे दिनेश चालीन का? कारण इथे दिनेश घेतला तर दोघींच्या मध्ये सीता होऊन जाईल. लास्टची लाईन वाच. रमा गीता व दिनेशच्या मध्ये आहे. गीता व दिनेशच्या मध्ये कोण रे? रमा. अरे भाऊ, पहिली लाईन वाचली आणि दुसऱ्या शेवटच्या लाईन मध्ये उत्तर निघून गेलं. इथे आता येडा माणूस बी सांगेन कोण बसेल. पूर्ण गणित वाचायची गरज होती का? मी प्रॅक्टिस करून आलोय, म्हणजे आज नाही प्रॅक्टिस करून आलोय, हजारो वर्षापूर्वी झालेली ती प्रॅक्टिस. हा, आता जो उरलाय तो इथं, बाकीचे तुम्ही आता मग ते सोडवत बसले असणार. जो माणूस प्रॅक्टिस करून आलाय ना, त्याला लगेच समजतंय, अरे हेच. मी काय पाहिलं फक्त की पहिल्या लाईन मध्ये आपल्याकडे किती लोक आहे? तीन आहे आपल्याकडे. सीता होती, सीताच्या डावीकडे गीता आणि गीताच्या समोर महेश. मग दुसरा माझी प्रॅक्टिस मला काय सांगून गेली, ओ भाऊ, पुढचं एवढं मोठं गणित वाचू नको, या तिन्हीपैकी पाय आता कोणी आहे का पुढच्या लाईन मध्ये. हा नाहीये, हा नाहीये, ही आहे. वाच, रमा गीता व दिनेशच्या मध्ये आहे. गीता, मग आता इथे दिनेश तर येणारच नव्हता, कारण इथे दिनेश घेतला आपण तर दोन्हींच्या मध्ये सीता बसली आहे, जी फिक्स आहे. फिक्स, फिक्स माणसाला आपण हलवू शकत, या दोघांना आपण हलवू शकतो, पण फिक्सला आपण हलवू शकत. आणि आपली पहिली लाईनच फिक्स करून टाकली. एक, दोन, तीन, हे तीन लोक डायरेक्ट फिक्स. फिक्स माहिती आहे ना? फिक्स डिपॉझिट म्हणजे काय?
मुदत ठेव म्हणजे जे डिपॉझिट काढूच शकत नाही, ज्यांना हलवूच शकत नाही आपण. समजतंय का? तर मग हे तीन लोक तर आपल्याकडे फिक्स झाले. मग आपल्याला समजलं, गीता आणि दिनेशच्या मध्ये जर रमाले याचं असेल तर गीता तर फिक्स आहे आणि ते दिनेश येणार नाही, तर दिनेशला इथे येणं पडेल. गीता आणि दिनेशच्या मध्ये कोण आहे? रमा. आली रमा. बरोबर जसं गणित मध्ये म्हटलंय तसं आपण ठेवून दिलं आणि जो उरला तो राजेश. डायरेक्ट शेवटची लाईन वाचू. रमा गीता व दिनेशच्या मध्ये असल्यास कोण बोलतो, कोणाबद्दल आहे? तर रमाच्या समोर कोण बसला आहे? रमाच्या समोर राजेश, सीताच्या समोर दिनेश, महेशच्या समोर सहा लोक म्हणून तर दिले ना. सात लोक असले तर आपण सांगू शकतो का कोण कोणाच्या समोर बसलाय? मग सात लोकांमध्ये प्रश्न असा फ्रेम होतो की त्याच्या डाव्या बाजूला कोण बसलंय, डाव्या बाजूपासून दुसऱ्या क्रमांकावर कोण बसलंय, उजव्या बाजूपासून दुसऱ्या क्रमांकावर कोण बसलंय. तिथे हे विचारणार नाही की त्याच्या समोर कोण बसलंय. समजलं का? समसंख्या असेल तर आपण समोरासमोर प्रश्न येईल, 2, 4, 6, 8. विषम संख्या आली पाच लोकांची की तिथे प्रश्न काय फ्रेम होईल? सीताच्या उजवीकडे दुसऱ्या क्रमांकावर कोण बसला आहे? सीताच्या उजवीकडे दुसऱ्या क्रमांकावर कोण बसला आहे? एक, दोन, महेश. कुठं लक्ष आहे? झोप झाली नाही का? सांग मग, सीताच्या उजव्या बाजूला दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे? महेश आहे. एक, दोन. आणि डाव्या बाजूला दुसऱ्या क्रमांकावर? डाव्या बाजूला 2 नंबरवर रमा. समजतंय का? समजतंय? चला, तिसरा प्रश्न. प्रश्न क्रमांक 3. एका वर्तुळाभोवती सहा घरे आहेत. एका वर्तुळाभोवती सहा घरं आहेत. किती? ज्योती आणि सीमा परस्परांसमोर राहतात. ज्योती आणि सीमा परस्परांसमोर राहतात. कोण सांगते याचा अर्थ? शेजारी नाही, शेजारी नाही, परस्परांसमोर म्हणजे गीताच्या समोर महेश, तसं परस्परांसमोर, परस्परांसमोर. आलं लक्षात? चला, मेरी मेरी लिली जवळ राहते. मेरी लिली जवळ राहते. मेरी लिली जवळ राहते. अमन सीमा जवळ राहत नाही. अमन सीमा जवळ राहत नाही. डॉट. शफी मेरीच्या समोर राहतो. शफी, शफी मेरीच्या समोर राहतो. राहू द्या, राहू द्या. शफी मेरीच्या समोर राहतो. झालं? परत सांगू का? परत सांगू का? चेक करून घ्या. एका वर्तुळाभोवती सहा घर आहे. ज्योती आणि सीमा परस्परांसमोर राहतात. मेरी लिली जवळ राहते. अमन सीमा जवळ राहत नाही. शफी मेरीच्या समोर राहतो. तर ज्योती जवळ कोण राहते? तर ज्योती जवळ कोण राहते? ऑप्शन काही देत नाही. कोणाला पकडायचा पहिले? चहा. चहाला पकडा आणि गणिताची सुरुवात करा. चहाला पकडा आणि गणिताची सुरुवात करा. बॅक टू बॅक तिन्ही गणित आपल्याला सहाचे आले. भाऊ, आता समजलं का आपण दिशा टॉपिक पहिले का बरं घेतला? जर दिशा टॉपिक अगोदर घेतला नसता तर आपल्याला उजवी आणि डावी बाजू समजली नसती. आणि दिशा टॉपिक वर जेवढे 70-80 गणित आपण कशासाठी घेतले? उजवी आणि डावी बाजू समजण्यासाठी. या सगळ्यांचे तोंड कसे रे? हा, केंद्राकडे.
तुम्ही चुकीचं सोडवा, पण स्वतः सोडवा, है ना? तुम्ही चुकीचं सोडवा, पण स्वतः सोडवा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या चुका समजतील की यार, मी इथं चुकला, इथं मी असं करायला नको पाहिजे होतं. तुम्ही जर बाजूच्या वहीत पाहून आकृती ड्रॉ करून घेणार, तर मग जिंदगीत कधीच शिकणार नाही. वाचायचं आणि फ्रेम करायचं. प्रत्येकाला देवाने सुंदर असा दिमाग दिलेला आहे. त्या दिमागाचा इस्तेमाल फक्त रील पाहण्यासाठी करायचा नाही, गणित सोडायसाठी बी करायचा. तू पुढे ये रे, इथे. हा, ये इथे. ये, नाही तर लात घालीन, त्या पप्पांना सांगेल मले. बस, सोडव, काही टेन्शन घेऊ नको भाऊ. पोरांमध्ये झालं का कोणाचं सॉल्व? एक, दोन, तीन, चार, पाच. तो डम्या सोडवतोय, उरकाव. बाजू याचा पायाचं नाही भाऊ. झालं, शाबास. सांगू? सांगू का? गणित वाचलं का? गणित वाचलं ना? सोडवलं का? टाइम पाहिजे कोणाला सोडवण्यासाठी? सर थांबा, मी सोडवतोय. टाइम पाहिजे? हा, मग सांगतो आता. सहा लोक बसवले, बरोबर. ज्योती आणि सीमा परस्परांसमोर राहता, लिहायची गरज आहे? इथून जो गणिताची सुरुवात करीन तो खड्ड्यात, खड्ड्यात, बरोबर का? कारण यांना चहा लागलेला नाहीये. जोपर्यंत चहा लागत नाही तोपर्यंत आपण गणिताची सुरुवात करायची नाही, नाही तर परत खाडाखोड खाडाखोड चालते. मग मेरी लिली जवळ राहते, चालेल का? दोन वाक्य बॅक टू बॅक आपण स्किप केले. पहिलं वाक्य ज्योती आणि सीमा परस्परांसमोर राहतात, हे स्किप केलं. मेरी लिली जवळ राहते, हे स्किप केलं. अमन सीमा जवळ राहत नाही, हे पण स्किप केलं. तीन वाक्य आपण सोडले. ओमकार, चौथ्या वाक्यापासून आपल्या गणिताची सुरुवात होईल. शफी मेरीच्या समोर कोण झाले रे? दोन लोक तर फिक्स झाले. किती राहिले रे? चार तर आले आता. आता मेरी आणि शफी कुठे दिसतंय पाहू. शफी दिसतोय का कुठे गणितात? नाही. मेरी तर दिसते पण ऐका, मेरी आता हे काय झालं? फिक्स अकाउंट झालं. या मेरीला आणि या शफीला कोणीच आता हटवू शकत, हे फिक्स लोक झाले. तर मेरी आणि शफी पैकी गणितात कोणी आहे का? मेरी, मेरी ये मेरी लिली जवळ राहते. ओ मेरी लिली जवळ राहते. मी लिली इथे घेतो रे, चालेल का? हा, चूक. लिली जवळ राहते म्हणजे काय? लिली इथं पण येऊ शकते आणि इथं पण येऊ शकते. समजलं का? ही जी मेरी आहे, हे लिली जवळ राहते, हे पण बरोबर आहे. लिली जवळ राहते, हे पण बरोबर आहे. म्हणजे लिलीची जागा फिक्स नाही आहे. पण लिली आता, लिली इथे, इथे, इथे येणार नाही. समजलं का? मेरी आता दोनच लोक तर उरले. कुठे कुठे रे? समजा ऐका, एक झालं, दोन झालं आणि लिलीची जागा पण फिक्स झाली, बरोबर का? तर आता लिली, लिली पा, लिली इथं येणार नाही आणि तिथं तर फिक्सच आहे, इथं बी येणार नाही. समजलं का? म्हणजे इथे आपण लिलीच्या जागी दुसरे लोक टाकू शकतो. समजतंय का? आता लिलीशी रिलेटेड कोणतं वाक्य आहे का गणितात पहा? नाहीये. बर, पुढची लाईन कोणती घेणार? ज्योती आणि सीमा परस्परांसमोर राहतात. आता बघा, मी जर इथे ज्योती घेतलं तर इथं सीमा घ्यावं लागेल. समजतंय का? ज्योती आणि सीमा परस्परांसमोर राहतात. जर मी ते सीमा घेतलं तर लिली कट होईल. मग लिली इथून कट झाली म्हणजे लिलीची जागा इथे फिक्स झाली, बरोबर का? आता गणितात टोटल पाच लोक फिक्स झाले. सहावा, सहावा अमन. अमन अजून लिहिणार नाही आपण. अमन बद्दल वाक्य आहे गणितात, अमन सीमा जवळ राहत नाही. उलटे करू, सीमा इकडे घेऊ आणि ज्योतीला इकडे टाकू, चालेल का? सीमा आणि ज्योती समोरासमोर म्हणा का ज्योती आणि सीमा समोरासमोर म्हणा, दोन्ही बी वाक्य सारखेच आहे. आता अमन सीमा जवळ राहत नाही. मग आता सीमा जवळ कोण आहेत? शफी आणि लिली आहेत. मग सीमा जवळ जर तो राहत नाही तर उरला कुठे मग तो? आता इथे आला. झालं कंप्लीट. आता प्रश्न, ज्योती जवळ कोण राहते? ज्योती जवळ कोण राहतं? तर दोन लोक उत्तर येईल. आपण हे लिहिलं तर पेपर सेटर हे उत्तर देऊन टाकेल, सांगू नको सांगू. म्हणून आपल्याला उत्तर देताना मेरी आणि अमन, ज्योतीजवळ कोण राहतं? मेरी व अमन असं उत्तर द्यावं लागेल. पहिला ऑप्शन असेल मेरी, दुसरा ऑप्शन अमन आणि तिसरा ऑप्शन मेरी व अमन. तर आपल्याला लिहावं लागेल मेरी व अमन. काढून घ्या आकृती.
हम्म हम्म.